नाही नाही, मी निका निवडणुकीतच नाही, रिझल्ट सांगतो म्हणल्यावर तुम्हाला वाढायला लागले तुम्ही त्याच्यात.
पाटील साहेब, पाटील साहेब,
बीड आणि जालन्याचे रिझल्ट काय असतील की जर दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगाल ते लोकांनी ऐकले?
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे, परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही, माझा समाज नाही, मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा. तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा, पण मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही. आणि तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची, मग विधानसभेला बघू, नाव घेऊन पाडू. मग
धनंजय धनंजय मुंडेला तुम्ही नाव न घेता थेट इशारा दिलेला आहे, आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येता ते, त्याचं काय मग?
आई काय होतंय, ते पालकत्व त्यांच्याकडे, पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे ही त्यांची जबाबदारी. परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान, पण ते सांगत नाहीयेत. पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही.
आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, कसं असेल?
चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या जाती.
उमेदवार देणार?